The Daily Update News.
Mahatma Jyotiba Phule यांची योगदान देशवासियांसाठी मोलाचे. जिल्हाभरात महात्मा ज्योतिबा फुले जयंती साजरी. शिक्षण, समानता, सामाजिक न्याय हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं या क्षेत्रातील कार्य देशासाठी मोलाचं आहे. आपल्या जीवनात आनंदाचे क्षण आले ते या महामानवांच्या कष्टांमुळे आले आहे. समाजाला एक दिशा दाखवली आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे आज आपण समाजात ताठ मानेने उभे आहोत, असे गौरव उद्गार पालकमंत्री संजय राठोड यांनी काढले. ते आज महात्मा ज्योतिराव फुले जयंती निमित्ताने बोलत होते. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी माल्यार्पण केले. महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समिती आणि ज्योतिबा दीनबंधू कल्याण मंडळ, क्रांतीसूर्य माळी युवा मंडळ, महिला मंडळ यांच्या वतीने जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
की शिक्षण असेल, समानता असेल, सामाजिक न्याय असेल, या सर्व गोष्टीसाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे योगदान देशवासियासाठी आहे, महाराष्ट्रासाठी आहे, त्या या देशातली जनता कधीही विसरू शकत नाही. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा वाटा आणि आज जे काही आपण या ठिकाणी महाराष्ट्र सर्व दिशेनं समोर चालला आहे, त्यामध्ये त्यांची पुण्याई आज आपल्या सर्वांवर आहे. आणि म्हणून प्रत्येक नागरिकांचं या ठिकाणी कर्तव्य आहे, जबाबदारी आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंचं जयंतीच्या या दिवशी प्रत्येकाने त्यांना अभिवादन करणं आणि त्यांची प्रेरणा घेऊन त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं काम भविष्यामध्ये करणं, अशा पद्धतीचं जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.